yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मोहिते-पाटील आणि प्रणिती शिंदेंनी दिलं भाजपला आव्हान, स्थानिक विरुद्ध उपरा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
ज्या मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येऊन मोठमोठ्या सभा आणि कार्यक्रम घेतले तिथं आता भाजप विरोधी वातावरण दिसू लागलंय. अकलूजच्या मोहिते पाटलांनी मोदी लाट नव्हे तर भाजप विरोधात त्सुनामी आहे असं जाहीर वक्तव्य केलंय. आज ते शरद पवारांची तुतारी हाती घेऊन धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपच्या रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरोधात दंड थोपटणार आहेत. Solapur लोकसभा मतदारसंघात देखील मोदी आणि भाजप विरोधात मोठ्या प्रमाणावर वातावरण आहे. उपरा उमेदवार आमदार राम सातपुते यांना Solapur ची लेक अशी भावनिक आव्हान करत आमदार प्रणिती शिंदे यांनी सर्वत्र प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. मोहिते-पाटील यांच्या जीवावर निवडून आलेले खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार राम सातपुते यांच्या विरोधात रान पेटवण्याचं काम मोहिते पाटलांकडून सुरू आहे. त्याचा फायदा नक्कीच आमदार प्रणिती शिंदे यांना देखील होणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं मराठा समाजाला सोबत घेऊन लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याचं नियोजन केलं असलं तरीही जरांगे पाटलांनी अद्याप कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही. त्यामुळे Solapur आणि माढा या मतदारसंघातील मार्च एंडपर्यंत न सुटणारे गणित एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सुटेल अशी शक्यता आहे. बहुतांश सर्वत्रच मतदारसंघात भाजप महायुतीची डोकेदुखी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. जयसिंह मोहिते-पाटील म्हणाले, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासमोर नैतिक प्रश्न असल्यामुळे त्यांना वगळून धैर्यशील मोहिते-पाटील यांच्यासह सर्वजण भाजपचे सामूहिक राजीनामे देणार. Solapur महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी अजय चारठाणकर तर उपायुक्तपदी तैमूर मुलाणी यांची शासनानं केली नियुक्ती. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यानं एप्रिल, मे आणि जून महिन्यात लोकशाही दिन होणार नसल्याची माहिती Solapur जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जाहीर. गेल्या वर्षभरात Solapur जिल्ह्यातून नोंदवले तब्बल 1,11,000हून अधिक दस्त, मुद्रांक जिल्हाधिकारी गोविंद गीते यांची माहिती. Solapur महापालिकेनं कचरा उचलण्याचा घंटागाडीचा ठेका करोडो रुपयाला दिला तरीही घरोघरी कचरा संकलनाचं काम विस्कळीतच.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Osmanabad मतदारसंघातून देखील भाजप पिछाडीवर. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासमोर सनदी अधिकारी प्रवीण सिंग परदेशी यांची चालणार का जादू याची चर्चा. मनोज जरांगे पाटील म्हणाले, 30 मार्चला मराठा समाजाचा लोकसभा निवडणुकीसंदर्भात निर्णय जाहीर करणार. वंचित बहुजन आघाडीनं वेगळी चूल मांडल्यामुळे मोदी विरोधातील एक गट्टा मताचं होणार विभाजन. अनेक मतदारसंघात भाजपलाच फायदा होण्याची चिन्ह. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं वक्तव्य, म्हणाले, ईडीनं जप्त केलेले 3000 कोटी रुपये जनतेला परत करण्याचा मार्ग शोधू. Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केलेल्या लावणी महोत्सवाला मोठा प्रतिसाद. आज शेवटचा दिवस. सामाजिक कार्यकर्ते अनिल गलगली यांनी माहिती अधिकारात उघड केली माहिती. माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारींनी अंबानींकडून घेतली 15 कोटी रुपयांची देणगी. उदयनराजे यांनी साताऱ्यात केली सिंहगर्जना, म्हणाले, मला कोणीही ताटकळत ठेवलं नाही, मी भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवणारच. अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या, माझ्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे मी भाजपकडून निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव नाकारला. बारामतीमधून अजित पवारांच्या विरोधात निवडणुकीचं शस्त्र उगारलेल्या विजय शिवतारे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर वर्षा बंगल्यावर रात्री उशिरापर्यंत बैठक.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
उद्धव ठाकरे गटानं परस्पर उमेदवार जाहीर केल्यानं काँग्रेस नाराज. वंचित बहुजन आघाडीनं मांडली नवीन चूल. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली उच्च न्यायालयानं जामीन नाकारला. ईडीनं उत्तर दाखल करण्यासाठी मागितली 3 एप्रिल रोजीची मुदत. राज्याच्या दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख सदानंद दाते हे आता 31 मार्च रोजी राष्ट्रीय तपास यंत्रणेचे प्रमुख म्हणून स्वीकारणार सूत्र. लातूर लोकसभा मतदारसंघात लिंगायत फॅक्टर महत्त्वाचा असल्यानं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या अर्चना पाटील भाजपच्या वाटेवर. स्थानिक भाजपचा विरोध तसंच आमदार बच्चू कडू आणि आनंदराव अडसूळ यांचा विरोध पत्करून अमरावतीमधून नवनीत राणा यांना भाजपनं दिली उमेदवारी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
सांगली हा काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला असताना ठाकरे गटानं अचानक चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यानं विश्वजित कदम दिल्लीत ठाण मांडून. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांच्या कन्या कविता यांच्यानंतर आता केरळचे मुख्यमंत्री पिनरई विजयन यांच्या कन्या वीणा विरोधात ईडीनं दाखल केला गुन्हा. दिल्लीचे राज्यपाल व्ही. के. सक्सेना यांनी दिला इशारा, अरविंद केजरीवाल यांना तुरुंगातून सरकार चालवता येणार नाही. तृणमूल काँग्रेसच्या नेत्या महुआ मोईत्रा आणि दुबईमधील व्यापारी दर्शन हिरानंदानी यांना पाठवले समन्स, आज हजर राहण्याच्या सूचना. मुंबई शेअर बाजारात आजपासून T+0 प्रणाली सुरू होणार. एकाच दिवसात 25 कंपन्या व्यवहार पूर्ण करणार.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.